हो, नमस्कार, मी purushottam awarepatil आणि आपण बघतात rokhthok. राज्यकारभार देशाचा असो किंवा वेगवेगळ्या राज्यांचा असो, जेव्हा सत्ताधारी माणसं हतबल होतात किंवा आपल्या कर्तव्यात कसूर करतात, अशावेळी न्यायव्यवस्थेला या सगळ्या राज्यकारभारात हस्तक्षेप करावा लागतो. हायकोर्ट असतील, सुप्रीम कोर्ट असतील, हे वेगवेगळे निर्देश या निमित्ताने देत असतात आणि मग सामान्य माणसाचा असा समज होतो की न्यायव्यवस्थेचा आणि कोर्टाचा राज्यकारभारात हस्तक्षेप वाढला आहे. मुळात कोर्ट तेव्हाच हस्तक्षेप करते की जेव्हा पाणी नाकाच्या वर जायला लागतं. देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काही निरागस निष्पाप मुलींवर लैंगिक अत्याचार झाले त्यांनी जनक्षोभ उफाळून आला, लोक स्वयंस्फूर्तीनं रस्त्यावर आले, लोकांनी बंद पाडला. कोलकात्याच्या घटनेनंतर सुप्रीम कोर्टाने जसं ममता बॅनर्जीच्या सरकारला खडसावलं, त्याच पद्धतीचा हस्तक्षेप बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयानं सुद्धा त्यात केला आणि महाराष्ट्राच्या महायुती सरकारला पर्यायानं देवेंद्र फडणवीसांच्या गृह खात्याला आणि एकनाथ शिंदेंच्या एकूणच सामान्य प्रशासनाला प्रचंड खडे बोल न्यायालयानं सुनावले. जेव्हा जनक्षोभ उफाळून येतो, लोक रस्त्यावर येतात, लोकांचं जगणं मुश्किल होतं, ज्या भारतीय राज्यघटनेनं सर्वसामान्य माणसाला जगण्याचा, बिनधास्तपणे जगण्याचा, स्वतःचं जीवनयापन करण्याचा अधिकार राज्यघटना सामान्य नागरिकाला इथे लोकशाहीमध्ये देते, जेव्हा असा अधिकार संकटात असतो तेव्हा आणि जेव्हा राज्य सरकार हे सगळ्या सुविधा पुरवण्यास असमर्थ ठरते तेव्हा न्यायव्यवस्थेला अशा राज्यकारभारांमध्ये हस्तक्षेप करावा लागतो. तोच अर्थ सुप्रीम कोर्टाने जेव्हा ममता बॅनर्जींना खडसावलं आणि हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी जेव्हा एकनाथ शिंदेंना खडसावलं, तोच अर्थ या दोघांच्याही प्रतिपादनात होता, म्हणजे दोघांचाही समान धागा होता. कोर्ट जेव्हा एखाद्या राज्य सरकारला खडसावते याचा अर्थ एवढी वर्ष तुम्ही राज्यकारभार केला आणि ज्या मोठ्या मोठ्या गप्पा केल्या, राणा भीमदेवी थाटात ज्या घोषणा केल्या की आम्ही लोकांचे रक्षक आहोत, लोकांच्या रक्षणासाठी लोकशाही उत्तम पद्धतीनं राबवण्यासाठी आमचं सरकार काम करते, हे सगळे दावे फोल निघाले असा त्याचा अर्थ होतो.
लोक जेव्हा रस्त्यावर 8-8, 10-10 तास येतात, थांबतात, मग तुम्हाला जाग येते का? अशा पद्धतीचं बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी हायकोर्टाने महाराष्ट्र सरकारला सुनावलेलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या आणि एकूणच पोलिसांच्या तपासावर ताशेरे ओढलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. बदलापूरच्या प्रकरणामध्ये आधीच सर्वांचा असा आरोप आहे की बदलापूरचं जे काही भारत विद्या मंदिर आहे त्या विद्यामंदिराचा व्यवस्थापन जे असेल, अर्थात व्यवस्थापनावर मी सरसकट आरोप लावत नाही. शेवटी शिक्षण संस्था किंवा वेगवेगळ्या ज्या संस्था असतात त्या कोणत्या तरी राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्याच्या असू शकतात. प्रत्यक्ष घटनांमध्ये कदाचित यांचा सहभाग नसेल, परंतु राजकीय पक्षाचे आणि तेही सत्ताधारी पक्षाचे आपण महत्त्वाचे पदाधिकारी आहोत, म्हणून शिक्षण खात्यावर जी संस्था चालवतो त्या संस्थेच्या संबंधित जे काही मंत्रालयाचे खाते असतील त्या खात्यांवर प्रचंड पकड, जबर आणि प्रभाव या पद्धतीचा निर्माण होतो आणि मग संस्थाचालक निर्ढावलेले बनतात. त्या त्या खात्यांनी त्या त्या विभागांनी लावून दिलेले नियम जे आहेत ते नियम पाळण्यामध्ये कसूर होतो, ते अनेकदा जुमानत नाहीत. म्हणून मग न्यायालयाला सुनावावं लागतं की लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राज्य सरकार हलणार नाही का? हायकोर्टानं हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यात सहभागी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही अप्रत्यक्ष हा सवाल विचारलेला आहे. निवडणुका तोंडावर आहेत. महाराष्ट्रातली एकूण जी स्थिती आहे ती स्थिती अत्यंत भयावह आहे. एका बाजूला पुण्यात विद्यार्थ्यांचं मोठं आंदोलन सुरू आहे, दुसऱ्या बाजूला राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी हे लैंगिक अत्याचाराचे प्रकरणं उघडकीस येऊ लागलेले आहेत. अशा वेळी सरकार आणि सरकारमधले घटक पक्ष विधानसभेच्या निवडणुकांचे आडाखे ताडाखे आणि कथित जनसन्मान यात्रेच्या मध्ये आयोजनामध्ये मशगूल आहेत. या यात्रांवर, या इव्हेंटवर राजकीय पक्ष कोट्यावधी रुपयाची उधळण करत असताना, सगळा मॅनपॉवर त्याच्या मागे लावला असताना, हे जे काही समाजकंटक, हे सांड जे आहेत, जे मोकळे आपण सोडून ठेवलेले आहेत, यांच्यावर नियंत्रण करण्याचं जणू काही गृहविभाग असेल, राज्य सरकार असेल, हे विसरलं आहे की काय, याची जाणीव राज्याच्या कोर्टाला झाली आहे. बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणासंदर्भात कोर्टाने एक सुओमोटो हे प्रकरण दाखल करून घेतलं आहे आणि राज्य सरकारला 27 ऑगस्टपर्यंत याचा सविस्तर अहवाल देण्याचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. तपासावर काही प्रश्नचिन्ह त्यांनी निर्माण केलेले आहेत की इतकं सगळं झालेलं असताना CCTV footage का उपलब्ध करून दिलं जात नाही, जे काही आपटे भारतीय जनता पक्षाच्या एका आघाडीचे प्रमुख आहेत, ते त्या संस्थेचे प्रमुख आहेत, त्यांना कोण संरक्षण देत आहे, त्यांना निर्धास्त राहण्याच्या सूचना कोण देत आहे? आणि अशा वेळी की जेव्हा अत्यंत चिमुकल्या मुलींच्या संदर्भात हे अन्याय अत्याचार झाले, अशी प्रकरणं जेव्हा उघडकीस येतात तेव्हा ट्रॅजेडी बघा. जेव्हा राज्य सरकारचं एखादं कोचिंग क्लासला दिल्लीमध्ये आग लागते, मग देशभरातल्या सगळ्या कोचिंग क्लासमध्ये फायर ऑडिट झालं काय याच्या सूचना दिल्या जातात. महिनाभर इतका सगळा तामझाम आणि बनाव केला जातो, उगाच सगळ्या कोचिंग क्लासला त्रास देण्यात येतो. तसाच हा प्रकार आहे. जिथे 10पेक्षा 15पेक्षा जास्त महिला मुली काम करतात त्या त्या सगळ्या प्रतिष्ठानांमध्ये, ते खाजगी असो की सरकारी असो, निमसरकारी असो, तिथे सखी सावित्री समिती ही निर्माण करण्यात यावी, त्याचं अधिकृत गठन करण्यात यावं, त्याच्यावरचे सदस्य कोण आहेत हे दर्शनी भागात फलक लावून लावण्यात यावं. परंतु दुर्दैव असं आहे महाराष्ट्रामध्ये आणि दिरंगाई एवढी आहे प्रशासनाची, शिक्षण खात्याची, महिला व बालकल्याण विभागाची, कोण याचे मंत्री आहेत आणि काय ते करतात हे कळायला इथे मार्ग नाही. असं 80% संस्थांमध्ये कुठेही सखी सावित्री समिती निर्माण झालेली नसते कागदोपत्री. मग सरकार पुन्हा अशी प्रकरणं निर्माण झाली तर मग सगळ्या शाळांमध्ये CCTV लावण्यात यावे, मोठा गाजावाजा करून कोट्यावधी रुपये खर्च करून महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळांवर CCTV लावले जातील, आमदार निधीतून लावले जातील, खासदार निधीतून लावले जातील, DPCच्या निधीतून लावले जातील. म्हणजे अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष तुमच्या माझ्या कराच्या रूपानं जो पैसा जातो आहे त्या पैशाची नासाडी होईल आणि 1-2 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर ते CCTV सुरू आहेत की नाही याकडे कुणाचंही लक्ष असणार नाही, किंबहुना ते तपासण्याची कुणाला गरजही पडणार नाही. अशा प्रकारचा बनाव हा सतत महाराष्ट्रामध्ये केला जातो, देशभरामध्ये केला जातो. त्याने काही मुलींची सुरक्षा व्यवस्थित होईल असं वाटण्याचं काही कारण नाही. सगळे जे कोचिंग क्लासेस आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असणारे कोचिंग क्लासेस, तिथे शेकडो मुली शिकतात, शेकडो मुलं असतात, एक 5, 50, 100 लोकांचा शिक्षकांचा स्टाफ असतो, त्याच्यात वेगवेगळ्या प्रवृत्तीवाले शिक्षक असतात, काही चौचाल असतात, काही कामुक असतात, काही वासनांध असतात, वेगवेगळ्या प्रकारे मुलींशी लगट करण्याचा प्रयत्न करतात, स्वतंत्र काही मुलींवर विशेष लक्ष देऊन त्यांना रूमवर बोलावतात. ह्या सगळ्या गोष्टी करताना त्यांच्याकडे लक्ष देण्याचं कोणत्याही कोचिंगच्या मालकाला सवड नसते. तो पैसे फावड्यांनी सावडण्याच्या कार्यक्रमामध्ये एवढा गुंग असतो की एकदा सरकारी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा याच्यामध्ये जे लैंगिक अत्याचार होतात किंवा त्या लैंगिक अत्याचाराची सुरुवात होते लगटणी, हे एकदम काही होत नाही. पुढे या प्रकरणांचा स्फोट होतो, जेव्हा त्या मुलीचं शोषण होते तेव्हा कुठे ह्या गोष्टी लक्षात येतात. परंतु ते आधीच त्याच्यावर कंट्रोल करण्याच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या उपाययोजना आहेत, त्या उपाययोजना करणं सरकारला आवश्यक वाटत नाही. शेवटी हायकोर्टाला, कोलकात्याच्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाला या सगळ्या व्यवस्थेचे कान उपटावे लागतात. त्यांनाही हे दुरुस्त होतील की नाही हे माहीत नाही, कारण की राजकारणी माणसं ही गेंड्याच्या कातडीपेक्षा निब्बर असतात असा अनुभव आतापर्यंत देश पातळीवर, राज्य पातळीवर आपल्या सगळ्यांना आलेला आहे. या सगळ्या प्रकरणांनी एक सामान्य माणूस म्हणून तुम्ही आम्ही अंतर्बाह्य हादरून गेलेलो आहोत. शेवटी हादरून जाणं, मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर उतरणं या पलीकडे एक सामान्य माणूस म्हणून तुमच्या माझ्या हाती काहीही नसतं. ही भयंकर अवस्था बदलायची असेल तर काही गोष्टी आपण घरातून सुरुवात केल्या पाहिजेत, काही गोष्टींचे निर्धार केले पाहिजेत की अशी निगरगट्ट माणसं जे लाडक्या बहिणींना रिझवण्यासाठी 1500 रुपयाची योजना करतात, परंतु लाडक्या मुलींच्या कायमच्या सुरक्षेची कुठली उपाययोजना करणं त्यांना आवश्यक वाटत नाही, अशी माणसं पुन्हा सत्तेवर बसवावीत का, आपल्या बोडक्यावर बसवून ठेवावीत का, याचाही विचार गांभीर्यानं करण्याची ही वेळ आहे. मित्रांनो, आपण तो कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला मोठ्या प्रमाणावर लाईक आणि शेअरसुद्धा करा.